हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं PP fact safari या चॅनेलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साती आसरांची संपूर्ण माहिती सांगणार आहे. साती आसरांची पूजा कशी करावी, साती आसरा आपल्याला लागलेले असतील किंवा त्यांचा आपल्याला काही त्रास होत असेल तर काय उपाय करावे, साती आसरा म्हणजे कोण, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओतून कळेलच. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. साती आसरा या शब्दाचा अर्थ होतो सात अप्सरा किंवा सप्तमातृका असंही यांना म्हटलं जातं. भाग बदलला की या सात आसरांची नावंसुद्धा बदलतात. जसं की कोणी कोणी म्हणतात सात बाया, सात मावल्या किंवा सात जलदेवता. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आसरा किंवा अप्सरा या नावाच्या जलदेवतांचा हा एक प्रकार आहे. तरुण मुली किंवा एक दोन मुले झालेल्या स्त्रिया यांनी काही कारणांनी जर पाण्यामध्ये जीव दिला तर त्यांचे आत्मे या स्वरूपात भूतलावर पुन्हा वावरतात. त्याचप्रमाणे एखादी स्त्री बाळंतपणामध्ये मृत्यू पावली तर ती या योनीमध्ये पुन्हा वावरते. याचाच अर्थ की ही जी योनी आहे ती पिशाच्च स्वरूपाची आहे. यांचं वास्तव्य नेहमी पाण्याच्या ठिकाणी म्हणजे विहिरी, तळे, जलाशय, डोह इत्यादी ठिकाणी असल्यामुळे त्यांना काही ठिकाणी देवतासुद्धा म्हटलं जातं. या अप्सरा नेहमी सातच्या संख्येने वावरतात आणि विशेष म्हणजे सातीच्या साती जणी एकदम एखाद्या सावजावर झडप घालतात, म्हणून त्यांना सात आसरा असं म्हटलं जातं. यांचं सावज म्हणजे कोण तर कमकुवत मनाची माणसं किंवा स्त्रिया अथवा लहान मुलं यांना त्यांची बाधा जास्त होते. म्हणूनच लहान मुलांना किंवा मग नवीन लग्न झालेल्या स्त्रियांना बऱ्याच वेळा सात मावल्यांच्या पाया पडण्यासाठी जायला सांगितलं जातं. किंवा मग ज्या महिलेची डिलिव्हरी झालेली आहे तिलासुद्धा सात मावल्यांचे दर्शन करायला सांगतात. पुरुषांना यांच्यापासून विशेष काही त्रास होत नाही. यांची वस्ती जलाशयाच्या ठिकाणी असते. त्याचप्रमाणे जिथे तीन रस्ते एकत्र मिळतात, तीन वाटा एकत्र येतात किंवा ज्याला आपण शिव असं सुद्धा म्हणतो, तर अशा ठिकाणी सुद्धा यांचं वास्तव्य असतं. या साती आसरा कोणतेही रूप धारण करू शकतात. त्यांची वस्ती जलाशयाच्या ठिकाणी असली तरी सुद्धा कित्येकदा त्यांची वस्ती तिथ्यावर किंवा चव्हाट्यावर असते. म्हणजे आपल्या गावांमध्ये जे काही पार असतात जिथे माणसं गप्पा टप्पा करायला बसतात किंवा मग तीन रस्ते जिथे एकत्र मिळतात तिथे सुद्धा त्या बऱ्याचदा आपल्याला आढळून येतात. त्यामुळे आपल्याला जर साती आसरांचा काही उपाय करायचा असेल, त्यांना नैवेद्य दाखवायचा असेल, त्यांची पूजा करायची असेल तर आपण पाण्याच्या ठिकाणी किंवा जिथे मी आत्ता सांगितले त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. त्यांना छोट्या छोट्या आकाराच्या काही भाकरी असतात किंवा पोळ्या असतात, हाच त्यांचा नैवेद्य असतो.
म्हणजे छोटी भाकरी किंवा छोटी पोळी याच्यावर आपण वरण भात, मेथीची भाजी या पद्धतीने नैवेद्य दाखवू शकतो. त्याचबरोबर एखाद्या मुलीच्या अंगावर त्यांनी झडप घातली म्हणजे ती मुलगी विचित्र वर्तणूक करते, त्यावरूनच तिला भूतबाधा झालेली असावी किंवा आसरांनी पछाडलेलं असावं असं समजलं जातं. ही पीडा टाळण्यासाठी जाणकारांकडून उपाय करावा लागतो. बऱ्याच वेळा मनुष्याला पछाडलेल्या आसरांची पाठवणी करताना हिरवे कपडे, हळद कुंकू, हिरव्या बांगड्या, शिजवलेले अन्न, दही भात त्यांना दिले जाते. तर काही ठिकाणी मांसाहाराची मागणी पण करतात. पण शक्यतो साती आसरांचा सोबती जो असतो म्हसोबा, तर त्याला कारण केलं जातं. कारण म्हणजे मांसाहारी जेवण त्याला दिलं जातं आणि साती आसरांना मात्र सात्विकच नैवेद्य दिला जातो. आता काही ठिकाणी जर साती आसरांना सुद्धा मांसाहाराची पद्धत असेल तर सांगता येत नाही. तुमच्याकडे कोणती पद्धत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. कुणाला काही आजारपण वगैरे असेल, लग्न जमत नसेल किंवा मग काही समस्या असेल तर त्यासाठी जसं की या सात आसरांचे एक प्रकारे आपण या निमित्ताने वार्षिक देणं देतो, या पद्धतीने या गोष्टी दान केल्या जातात. तसेही आपण बघतो की बऱ्याच महिला श्रावणामध्ये किंवा आषाढ महिन्यात, चैत्र महिन्यात नदीवर जाऊन दहीभात त्यांना अर्पण करतात. कारण बऱ्याच ठिकाणी नदीच्या काठी या साती आसरांचं ठिकाण असतं, ज्याला साती आसरांचं ठाण किंवा मग साती आसरांचा ठिकाणा असं म्हटलं जातं. भारताच्या सर्व भागांमध्ये इथे आपण साती आसरांना सात बाया, मावल्या असं म्हणतो. त्याचप्रमाणे गुजरातमध्ये त्यांना शंखिनी असं म्हटलं जातं. तळ्याच्या काठी जाऊन तिथे त्यांची पूजा केली जाते. म्हैसूरमध्ये त्यांना अक्कागारू म्हटलं जातं. मद्रासमध्ये आसक निकल म्हणतात. पंजाबमध्ये जलपरी म्हणतात. त्याचबरोबर पंजाबच्या काही सपाट प्रदेशांमध्ये योगिनी किंवा जोगिनी असेही म्हटलं जातं. विहिरी, तलाव, जलाशय या ठिकाणी त्यांची वस्ती असल्यामुळे त्यांना जलयोगिनी सुद्धा म्हणतात. दक्षिण भारतात यांना काही ठिकाणी ग्रामदेवता म्हणतात आणि या कुमारिका असून तळ्याचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. पृथ्वी तलावरील काही झाडं देखील त्यांच्या संचार क्षेत्रामध्ये अंतर्भूत केलेले आहेत, जसं की पिंपळ, औदुंबर या वृक्षावर देखील साती आसरांचा संचार असतो. गौंड वाङ्मयामध्ये साती आसरांच्या उत्पत्तीविषयी एक रम्य कथा आहे. गौंड पंथातील लोक आसरांना दौगन ऋषींच्या कन्या मानतात. त्यांचा उगम पित्याच्या हातावरील फोडातून झाला. पित्याचे या सातही मुलींवर अतिशय प्रेम होते. त्या सूर्यदेवाच्या नजरेस पडू नयेत म्हणून त्यांना लपवून ठेवलं होतं. परंतु एक दिवस पवनदेवाची नजर या सुंदर कन्यांवर गेली आणि त्याही सुंदर कन्या पवनदेवावर मोहित झाल्या. दौगन ऋषींना हे समजताच त्यांनी पवनदेवाला हाकलून लावले.
व आपल्या कन्यारत्नांना कोंडून ठेवलं. पण पुढे पवनदेवाने महादेवाला प्रसन्न करून महादेवाच्या मध्यस्थीने दौगन गुरूंच्या मनात आपुलकी निर्माण करून त्या सुंदर सातही कन्यांशी विवाह केला. त्यानंतर त्या सातही कन्या म्हणजे सातही आसरा वरुण देवासोबत समुद्रात राहू लागल्या. म्हणून दौगन ऋषी कन्यांचे प्रतीक म्हणून सात दगड किंवा गोटे शेंदूर चर्चित करून त्यांची पूजा केली जाते. या सात आसरांचा महिलांना त्रास होतो. काही महिलांना लहानपणापासून होतो, तर काहींना ऐन तारुण्यात आल्यावर होतो, तर काही महिलांना नवविवाहित वधूंना म्हणजे लग्न झाल्यावर सुद्धा होतो. बऱ्याच ठिकाणी प्रामुख्याने लहान गावात नदीवर धुणे धुवायला जातात. अशावेळी चुकीच्या वेळी त्या ठिकाणी गेलं किंवा मग अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी गेलं तर सात आसऱ्यांच्या फेऱ्यात आलं तर त्रास होतो असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी त्यांचा उतारा ठेवला असेल तर ते ओलांडलं गेलं तरीसुद्धा त्रास होतो. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी तलाव, गावाची जुनी सार्वजनिक विहीर, एकांतात असलेली विहीर, वड, पिंपळ यांच्या जवळसुद्धा मोकळे केस सोडून सुवासित द्रव्य लावून जरी त्या ठिकाणाहून गेलं तर कदाचित त्यांचा त्रास होण्याची शक्यता असते. म्हणूनच संध्याकाळच्या वेळी कोणत्याही प्रकारचं इत्र म्हणजे अत्तर, सुगंध द्रव्य आपल्या शरीरावर लावू नये अशी मान्यता आहे. अचानक अंग दुखणं, काहींना पाणवठे आकर्षित करत असतात, तिथेच जाऊन थांबावं असं वाटत असेल तर काही महिलांना मोठ्या जलाशयाकडे बघितल्यावर भीती वाटते. काहींना अचानक रडू कोसळतं, अंग थरथरतं, स्वप्नात नदी, समुद्र, तलाव, पाणी दिसणं, नेहमी नेहमी डोकं धुणं, मोकळे केस सोडून फिरणे, आळस भरणे, मळवट भरून सारखा शृंगार करणे, रात्रीच्या वेळी विहिरीजवळ जाणे, दही भात किंवा फक्त भात खाणे, तळलेले पदार्थ खाण्याचे सुद्धा खूप आकर्षण असतं. असे अनेक प्रकारचे त्रास होतात. यावर कुणाचा विश्वास असतो, कुणाचा नसतो. पण या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी आसरांचा ठाव ठिकाणा माहिती करून त्यांच्या वस्तू ठेवाव्या लागतात. ठाव ठिकाणा कळला नाही तर नदी किंवा जिथे पाण्याचं ठिकाण असतं तिथे जावं, साती आसरांना म्हणजेच मावल्यांना त्यांचं लेणं द्यावं आणि काही उपायसुद्धा करावे. तर ज्या महिलांना यांचा त्रास होतो त्यांनी आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी असलेली बोरिंग किंवा विहीर, पाण्याचं ठिकाण असेल तिथला एखादा दगड आणायचा, तो स्वच्छ धुवायचा, त्याला थोडाफार शेंदूर लावायचा किंवा मग तुम्ही काय करायचं, 7 छोटे छोटे दगड घ्यायचे साती आसरा म्हणून, त्याचबरोबर 3 दगड घ्यायचे, एक म्हसोबा आणि 2 त्यांचे गाडीवान म्हणून. तर हे सातही दगड स्वच्छ धुवून घ्यायचे. जर तुम्ही घरात करणार असाल तर जागा तिथली स्वच्छ पुसून घ्या आणि त्याच्यावरती दगड ठेवा. पण शक्यतो घराच्या बाहेर म्हणजे अगदीच तुम्ही शहरात राहत असाल तर गच्चीवर किंवा बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या गावाकडे राहतात त्या महिलांनी त्यांच्या घराच्या आसपास शेतामध्ये किंवा मग घराच्या अंगणामध्ये एका साईडला ज्यांचं जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी थोडंसं सारवून तिथली जागा स्वच्छ करून तिथे हे छोटे दगडगोटे ठेवायचे. साती आसरा, एक म्हसोबा आणि दोन गाडीवान म्हणून. तर मग हे धुतलेले जे काही दगडगोटे आहे त्या सर्वांना हळदी कुंकू व्हायचं. त्या साती आसरांना सौभाग्य अलंकार जसं की बांगड्या, जोडवी, हळदी कुंकू, काही फळं असतील किंवा मग 7 लिंब असतील, त्याचबरोबर नैवेद्य असेल, ब्लाऊज पीस असेल किंवा हिरवा किंवा मग तुमच्या दृष्टीने तुम्हाला जर काही साडी वगैरे ठेवायची असेल तर ठेवावी. एखादे छोटे छोटे हिरवे कापडाचे तुकडे जसं की सातही आसरांना तुम्ही काही वस्त्रदान करताय अशा पद्धतीने तुम्ही त्यांना नैवेद्य आणि हे जे लेणं आहे ते अर्पण करू शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, त्याचबरोबर चपाती, भाजी हा सात्विक नैवेद्य तुम्ही देऊ शकता. आणि म्हसोबाला हवं तर तुम्ही कांदा भाकरीचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. गाडीवानांना सुद्धा तुम्ही कांदा भाकर असा नैवेद्य दाखवू शकता. साती आसरांना फक्त सात्विक नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. या सर्वांना तुम्ही फुलं वाहून, अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. खणा नारळाने ओटी भरावी. त्याचबरोबर लहान मुलांची खेळणी तिथे अर्पण करावी. सुखी निरोगी आयुष्यासाठी त्या माऊल्यांना प्रार्थना करावी. प्रत्येक अष्टमीला म्हणजे पौर्णिमेच्या अगोदर जी अष्टमी येते किंवा अमावस्येच्या अगोदर अष्टमी येते तेव्हा तुम्ही या माऊल्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा. वर्षभरातून एकदा तरी ओटी भरावी. ज्यांची कुलदेवताच साती आसरा असेल तर तुम्ही त्यांचा टाकसुद्धा बनवून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. घरामध्ये लहान मुलांचा जन्म झाल्यावर पाचवी करतात तर पाचवीच्या दिवशीसुद्धा या माऊल्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. तर अशा पद्धतीने ही साती आसरांची माहिती होती. ही तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. Thank you.